महागाची mango Fruiti आपण बाजारात घेऊन पितो, परंतु तीच जर आपण घरी केली तर काय हरकत आहे. अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आणि लवकर होणारी आहे. घरच्या घरीच आपण फ्रुटी कशी करायची. आपण महागाची फ्रुटी बाजारामध्ये खातो, केमिकल असते आणि लहान मुलांना अतिशय आवडणारी आहे. चला घरच्या घरीच आज मी तुम्हाला फ्रुटी करून दाखवणार आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. त्यासाठी आपल्याला फार कमी साहित्य लागणार आहे. एक पिकलेला आंबा घ्यायचा आहे आणि एक कच्चा आंबा घ्यायचा आहे. आता पिकलेल्या आंब्याचं काय करायचं, आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि तशाच पद्धतीने आपल्याला कच्च्या आंब्याची सुद्धा साल काढून घ्यायची आहे. दोन्ही आंब्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि दोन्ही आंब्याची साल काढून घेतल्यानंतर काय करायचे, त्याचे आपल्याला बारीक पीसेस करायचे आहे कच्च्या आंब्याचे. परंतु कच्चा आंबा मी तेवढा घेणार नाही, फक्त अर्धाच आंब्याचा मला उपयोग करायचा आहे आणि अर्धा आंबा मी बाजूला ठेवणार आहे, कारण कच्चा आंबा हा जास्त आंबट असतो. आणि जो पिकलेला आंबा आपण घेतलेला आहे तो पूर्ण आपल्याला घ्यायचा, त्याचेसुद्धा पीसेस करायचे आहे. नंतर एका जारमध्ये आपल्याला कच्च्या आंब्याचे पीसेस टाकायचे आहे आणि नंतर आपल्याला पिकलेल्या आंब्याचे सुद्धा पीसेस टाकायचे आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. अर्धी वाटीच्या कमी मी साखर घेतलेली आहे आणि बाकीची ठेवून दिलेली आहे. जर लागेल तर आपल्याला आपण त्याच्यामध्ये परत साखर टाकू शकतो. नंतर काय करायचं, आपल्याला पूर्ण फिरवून घ्यायचं आहे, फास्टमध्ये फिरून घ्यायचं आहे आणि लागेल तरच त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. इथे मी थोडं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून आपल्याला परत फिरून घ्यायचं आहे. इतकं फिरून घ्यायचं आहे की बिलकुल प्लेन असं लगदा करून घ्यायचं आपल्याला. पूर्ण लगदा आपल्याला कढईमध्ये किंवा एखाद्या पॅ पॅनमध्ये तुम्ही काढू शकता. आणि जे आपलं मिक्सरच्या भांड्याला जे लागलेलं आहे त्याच्यामध्ये थोडं किंचित पाणी टाकून आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि मंद लो मिडियम गॅसवर आपल्याला कंटिन्यू फिरवायचं आहे. दोन किंवा तीन मिनटंच फिरवायचं आहे आणि जोपर्यंत तो ट्रान्सफर होत नाही तोपर्यंत फिरवायचं. एक अशी थोडीशी उकळी आली की लगेच आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. जास्त होऊ द्यायचं नाही, नाहीतर काय होईल ते कडक होऊन जाईल. म्हणून आता पूर्ण आपलं छान मिश्रण झालेलं आहे आणि आता आपण बंद करायचं, गॅस बंद करून घ्यायचा. नंतर काय करायचं, आपल्याला एका गाळणीमध्ये घेऊन गाळून घ्यायचं आहे. कधी कधी काय होते, थोडेसे पीसेस राहतात mango चे वगैरे नाही का, तर म्हणून मी थोडंसं गाळून घेत आहे, नाही तर नाही गाळलं तरी चालेल. पण फ mango Fruiti कशी असते, प्लेन असते, म्हणून त्यासाठी मी ते गाळून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. इथे सध्या मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि परत मी अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि याच्या आधी एक वाटी आपण पाण्याचा उपयोग केलेला होता, म्हणजे कमीत कमी दोन ग्लासाच्या जवळजवळ इथे मी पाणी टाकलेलं आहे. आणि आता फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. अर्धा ते एक तास फ्रीजमध्ये ठेवा, म्हणजे थंडच खूप छान लागते प्यायला.
आता मी इथे एक ते दीड तास ठेवलेलं आहे आणि नंतर काय करायचं आपल्याला सर्व करायचं आहे. एका ग्लासमध्ये घ्यायचं आणि नंतर आपल्याला सर्व करायचं. त्याच्यामध्ये कोणतेच बर्फाचे तुकडे वगैरे टाकायचे नाही आणि घ त्याची टेस्ट हुबेहूब मार्केटमध्ये जसं मिळते ना त्याचप्रमाणे ती टेस्ट झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि भरपूरसुद्धा प्यायलासुद्धा मिळते. घरी जर आपण केलं तर एकाच mango पासून बघा किती झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की मला कळवा आणि नक्की करून बघा ही रेसिपी. चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त प्या, आनंदी राहा, एन्जॉय.